नमस्कार मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये S B I salary package account बघणार आहोत. सॅलरी पॅकेज अकाउंट हे नॉर्मल सेव्हिंग अकाउंटपेक्षा कसे वेगळे आहेत, त्याचे फायदे काय काय आहेत, हे सॅलरी पॅकेज अकाउंट कोण कोण घेऊ शकतं आणि आपण जर का सॅलरी क्लासमध्ये असाल तर आपण एसबीआयमध्ये सॅलरी पॅकेज अकाउंट का उघडले पाहिजे. चला तर मग डिटेल्समध्ये बघूयात. जर तुम्ही नोकरी करत असाल, स्टेट गव्हर्नमेंटमध्ये असो, सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये असो, डिफेन्समध्ये असो, रेल्वेमध्ये असो, पोलीसमध्ये असो, प्रायव्हेट सेक्टरमध्ये असो किंवा स्टार्टअपमध्ये असो, यापैकी तुम्ही कुठेही नोकरी करत असाल आणि तुमचे अकाउंट एसबीआयमध्ये असेल तर तुम्ही तुमच्या सेव्हिंग अकाउंटला सॅलरी पॅकेज अकाउंटमध्ये कन्व्हर्ट करू शकता किंवा तुमचे अकाउंट एसबीआयमध्ये नसेल तर तुम्ही नवीन सॅलरी पॅकेज अकाउंट काढू शकता. ह्या अकाउंटमध्ये खूप काही फायदे तुम्हाला मिळतात, त्याबद्दल काही महत्त्वाचे फायदे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सॅलरी पॅकेज अकाउंट हे टोटल सहा प्रकारचे असतात. डिफेन्स सॅलरी पॅकेज, जे कोणी आपले फौजी बांधव आहेत म्हणजे D S P army, navy, air force, Assam rifles, central arm police force, Indian coastal guard यांच्यासाठी जे सॅलरी पॅकेज अकाउंट आहे ते आहे डिफेन्स सॅलरी पॅकेज. जे पोलीसमध्ये सर्व्हिस करतात त्यांच्यासाठी आहे पोलीस सॅलरी पॅकेज. जे कोणी सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जॉब करतात त्यांच्यासाठी आहे central government salary package. State गव्हर्नमेंटमध्ये जॉब करणाऱ्यांसाठी स्टेट गव्हर्नमेंट सॅलरी पॅकेज, रेल्वेमध्ये जॉब करणाऱ्यांसाठी रेल्वे सॅलरी पॅकेज, जे कोणी प्रायव्हेट कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करतात त्यांच्यासाठी आहे कॉर्पोरेट सॅलरी पॅकेज आणि जे स्टार्टअपमध्ये जॉब करतात ते स्टार्टअप कंपन्यांमध्ये त्यांच्यासाठी आहे एस यू एस पी म्हणजे स्टार्टअप सॅलरी पॅकेज. आणि ह्या व्यतिरिक्त हे जे एम्प्लॉय आहेत ते यांच्या फॅमिली मेंबरसाठी सुद्धा एक अकाउंट ओपन करता येऊ शकतं, त्याचं नाव आहे एस बी आय रिश्ते. तर ह्या सर्व स्कीमबद्दल आपण काही महत्त्वाचे फायदे ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे सॅलरी पॅकेज अकाउंट आहेत हे टोटल चार व्हेरियंटमध्ये असतात, सिल्वर, गोल्ड, डायमंड आणि प्लॅटिनम. ज्यांची सॅलरी दहा हजार ते पंचवीस हजार आहे नेट मंथली सॅलरी, ते सिल्वर पॅकेजमध्ये अकाउंट खोलू शकतात. पंचवीस हजार ते पन्नास हजार सॅलरी असेल तर गोल्डमध्ये, पन्नास हजार ते एक लाख असेल तर डायमंडमध्ये आणि एक लाखापेक्षा जास्त नेट मंथली सॅलरी असेल तर प्लॅटिनम व्हेरियंटमध्ये सॅलरी अकाउंट ओपन करू शकतात. त्याचे आपण बेनिफिट्स बघूयात. तर मिनिमम बॅलन्स रिक्वायरमेंट, ह्या चारीच्या चारी व्हेरियंटला कोणताही मिनिमम बॅलन्स ठेवण्याची गरज नाही. Concession in annual locker rate, ते डायमंड व्हेरियंटला पंधरा टक्के आणि प्लॅटिनम व्हेरियंटला पंचवीस टक्के एवढं लॉकर रेटमध्ये कन्सेशन मिळतं. नंतर A T M cum debit card, तर सिल्वर व्हेरियंटला domestic classic debit card, gold आणि डायमंड व्हेरियंटला इंटरनॅशनल गोल्ड डेबिट कार्ड आणि प्लॅटिनम व्हेरियंटला इंटरनॅशनल प्लॅटिनम डेबिट कार्ड फ्रीमध्ये इश्यू होते. आणि ह्या चारही व्हेरियंटला ए टी एममधून ट्रान्झॅक्शन करण्यासाठी कोणतेही चार्जेस नाही आहे, कोणतेही S M S alert charges नाही आहेत. डिमांड ड्राफ्ट तुम्ही अनलिमिटेड फ्री काढू शकता सॅलरी अकाउंटमधून. तर स्टँडिंग इन्स्ट्रक्शन सेट करायचे असतील S B I to S B I तर ते सुद्धा पूर्णपणे फ्री आहेत. तर याच्यामध्ये गोल्ड, डायमंड आणि प्लॅटिनम ह्या तीन व्हेरियंटला तुम्हाला दोन महिन्यापर्यंतची नेट सॅलरी एवढी ओव्हरड्राफ्ट मिळू शकते. त्यासाठी कमीत कमी सहा महिने तुमची सर्व्हिस शिल्लक असणे गरजेचे आहे.
तर गोल्ड व्हेरियंटला मॅक्झिमम तुम्हाला पंच्याहत्तर हजारापर्यंत ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी मिळू शकते. तर याच्यामध्ये सी एस पी म्हणजे कॉर्पोरेट सॅलरी पॅकेज आणि स्टार्टअप सॅलरी पॅकेज यांच्या गोल्ड व्हेरियंटला कोणताही ओव्हरड्राफ्ट मिळत नाही, पण डायमंडमध्ये सर्वच्या सर्व सॅलरी पॅकेजेस अकाउंटला मॅक्झिमम दीड लाखापर्यंत आणि प्लॅटिनम व्हेरियंटमध्ये मॅक्झिमम दोन लाखापर्यंत ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी मिळू शकते. या सर्वच्या सर्व सॅलरी पॅकेजेसला ऑटोस्वीप फॅसिलिटी अवेलेबल आहे. म्हणजे पस्तीस हजारापेक्षा जास्त तुमचा जो बॅलन्स आहे एक हजारच्या पटीमध्ये त्याची ऑटोमॅटिक एफ डी क्रिएट होणार आणि ज्यावेळेस तुम्ही पैसे काढता किंवा कोणाला ट्रान्सफर करता त्यावेळेस ती तयार झालेली एफ डी तुमची ऑटोमॅटिक ब्रेक सुद्धा होते आणि याच्यावर जे मिळणारे व्याज आहे ते तुम्हाला एफ डीचं व्याज मिळणार आहे. तर ह्या सर्वच्या सर्व व्हेरियंटला तुम्हाला एक कॉम्प्लिमेंटरी इन्शुरन्स कव्हर मिळतो. तर हे सिल्वर व्हेरियंटमधले जे अकाउंट आहे त्यांना एक लाखापर्यंत इन्शुरन्स आहे. पोलीस सॅलरी पॅकेजच्या सिल्वर व्हेरियंटला पाच लाखापर्यंत इन्शुरन्स आहे आणि बाकीचे सॅलरी पॅकेज आहे त्यांना एक लाख. गोल्ड व्हेरियंटला पाच लाख सर्वांसाठी, डायमंड व्हेरियंटला पंधरा लाख आणि प्लॅटिनम व्हेरियंटला वीस लाख एवढा पर्सनल ॲक्सिडेंट इन्शुरन्स आहे. त्याच्यानंतर आहे एअर ॲक्सिडेंट इन्शुरन्स. सिल्वरसाठी कोणता एअर ॲक्सिडेंट इन्शुरन्स नाही आहे. गोल्डसाठी पाच लाख, डायमंडसाठी वीस लाख आणि प्लॅटिनमसाठी तीस लाख एवढा इन्शुरन्स आहे. आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही ॲड ऑन इन्शुरन्स सुद्धा मिळतात. पर्सनल ॲक्सिडेंट इन्शुरन्स आहे त्याच्या संगच. तर याच्यामध्ये कॉस्ट ऑफ प्लॅस्टिक सर्जरी हे मॅक्झिमम दहा लाखापर्यंत मिळतं. ट्रान्सपोर्टेशन ऑफ इम्पोर्टेड मेडिसिन पाच लाखापर्यंत, death after coma after accident more than forty eight hour दोन लाखापर्यंत, एअर ॲम्ब्युलन्स मॅक्झिमम दहा लाखापर्यंत मिळू शकतो. Child higher education cover for graduation अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत, तर हे पॉलिसीच्या पंचवीस टक्केपर्यंत किंवा मॅक्झिमम पाच लाखपर्यंत मिळू शकतं. Girl child cover for marriage अठरा ते पंचवीस वर्ष हे दहा टक्के ऑफ पाय कव्हर किंवा मॅक्झिमम पाच लाखापर्यंत मिळू शकतं. फॅमिली ट्रान्सपोर्टेशन वीस हजारापर्यंत, रिपॅट्रिएशन ऑफ मॉर्टल रिमेन वीस हजारापर्यंत आणि ॲम्ब्युलन्स चार्जेस हे पंधरा हजारापर्यंत मिळू शकतात. तर हे काही बेसिक बेनिफिट्स आहे जे की तुम्हाला सॅलरी पॅकेजेसमध्ये मिळू शकतात. मित्रांनो, सॅलरी पॅकेज अकाउंटबद्दल आपण माहिती घेतलेलीच आहे आणि त्याचे फायदे सुद्धा बघितलेले आहेत. आणि असे सॅलरी पॅकेज अकाउंट तुम्हाला फक्त एसबीआय नाही तर बाकीचे बँक सुद्धा प्रोव्हाइड करतात. पण एसबीआयमध्ये तुम्ही फक्त सॅलरी होल्डरचे नाही तर त्या संग तुमच्या फॅमिली मेंबरचे खाते सुद्धा सॅलरी पॅकेजमध्ये उघडू शकतात. त्यासाठी एसबीआयने एसबीआय रिश्ते हा अकाउंट टाईप काढलेला आहे. एसबीआय रिश्तेमध्ये खाते खोलण्यासाठी तुमच्या कुटुंबातील व्यक्तींना कुठेही नोकरी करण्याची गरज नाही. ते पेन्शनर असोत, स्टुडंट असोत, हाऊसवाईफ असो किंवा व्यावसायिक असोत, हे सर्वजण एसबीआय रिश्तेमध्ये अकाउंट उघडू शकतात. तर त्याबद्दल आपण सविस्तर माहिती मिळवूयात. गोल्ड अँड अबोव्ह व्हेरियंट म्हणजेच गोल्ड, डायमंड आणि प्लॅटिनम व्हेरियंटमध्ये सॅलरी पॅकेज अकाउंट असलेले कस्टमर आपल्या कुटुंबातील व्यक्तींचे अकाउंट एसबीआय रिश्तेमध्ये कन्व्हर्ट करू शकतात. कुटुंबातील व्यक्ती म्हणजे आई वडील, स्पाऊस, भाऊ बहीण आणि मुले. आणि मॅक्झिमम चार फॅमिली मेंबर एका सॅलरी पॅकेज अकाउंटला एसबीआय रिश्तेसाठी लिंक करू शकतात. म्हणजेच एक सॅलरीड एम्प्लॉयड एसबीआयमध्ये पाच सॅलरी अकाउंट उघडू शकतात. एक सॅलरी पॅकेज अकाउंट स्वतःसाठी आणि चार एसबीआय रिश्ते अकाउंट कुटुंबातील बाकी व्यक्तींसाठी. आता रिश्ते अकाउंटचे आपण बेनिफिट्स बघूयात.
सगळ्यात पहिलं आहे म्हणजे झिरो बॅलन्स अकाउंट. इथे तुम्हाला कोणताही मिनिमम बॅलन्स ठेवण्याची गरज नाही. दुसरा आहे पर्सनल ॲक्सिडेंट इन्शुरन्स. तुमचे प्रत्येक जे एसबीआय रिश्ते अकाउंट आहे त्याला तुम्हाला पाच लाख एवढा इन्शुरन्स कव्हर मिळतो, एक्सक्लुडिंग मायनर, म्हणजे ज्यांचं वय अठरा वर्षापेक्षा जास्त आहे. ॲन्युअल लॉकर रेंटमध्ये दहा टक्के कन्सेशन मिळतं. तुम्ही एस बी आय किंवा अदर बँक ए टी एमवर अनलिमिटेड फ्री ट्रान्झॅक्शन करू शकता. ॲटोस्वीप फॅसिलिटी मिळते. ॲटोस्वीप फॅसिलिटी म्हणजे एका लिमिटपेक्षा वर जर तुमचा बॅलन्स गेला तर तो ॲटोमॅटिक एफ डीमध्ये कन्वर्ट होतो आणि ज्यावेळेस तुम्हाला कधी पैशाची गरज पडते, म्हणजे तुम्ही पैसे विड्रॉ करता किंवा ट्रान्सफर करता, त्यावेळेस ती ॲटो तयार झालेली एफ डी ॲटोमॅटिक ब्रेक सुद्धा होते. म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेस एफ डी तयार करायची किंवा ब्रेक करायची गरज पडत नाही. नंतर आहे फ्री मल्टीसिटी चेकबुक, हे पंचवीस मिळतात दर महिन्याला. तर तुम्हाला डिमांड ड्राफ्ट, डिमांड ड्राफ्ट हे पूर्णपणे फ्री आहेत आणि त्याच्यानंतर online N F T R T G एसचे कोणतेही चार्जेस नाही आहेत. तर मित्रांनो, सॅलरी अकाउंटबद्दल काही बेसिक माहिती तुम्हाला मिळालेलीच आहे. त्यामुळे जर तुम्ही तुमचे salary package account S B I मध्ये ओपन केले नसेल तर ते ओपन करा किंवा तुमचे जुने खाते सॅलरी पॅकेजमध्ये कन्व्हर्ट करा आणि तुमच्या संग तुमच्या घरातील व्यक्तींचे खाते सुद्धा एसबीआय रिश्तेमध्ये तुम्ही कन्व्हर्ट करू शकता. तुम्हाला तुमचे खाते सॅलरी पॅकेजमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी अनेक्झर फोर्टीन हा फॉर्म भरावा लागेल आणि तुमच्या कुटुंबातील व्यक्तींचे खाते एसबीआय रिश्तेमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी अनेक्झर फोर हा फॉर्म भरावा लागेल. तर हे दोन्ही फॉर्म तुम्ही डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करून प्रिंट करू शकता.